नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील खळेगाव या ग्रामपंचायतमध्ये चिकणी नावाचा तांडा आहे. खळेगावपासून कमीत कमी दो दीड ते दोन किलोमीटरचं अंतर आहे आणि या ठिकाणी दिनांक एक रोजी अ, एका सतरा वर्षाच्या तरुणाने या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि अत्यंत या कुटुंबावर दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे. या ठिकाणी कशामुळे आत्महत्या केलेली आहे, या आत्मा आत्महत्येमागचं कारण काय आहे आणि तो तरुण कोणता व्यवसाय करत होता, आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरातील कुटुंबाशी आपण प्रत्यक्षात या विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. अ, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव रणजित भानुदास पवार.
बरं, तुम्ही ज्या तरुणाने आता आत्महत्या केली त्यांचे कोण आहेत तुम्ही?
मी त्यांचा चुलता आहे.
बरं बरं. अ, काय कारण आहे बरं आत्महत्या करायचं, कशामुळे आत्महत्या केली?
आत्महत्या करायचं कारण आहे की त्याला धमकावलं होतं त्यांच्या मुकादमाने. हां, ते बाराच्या सुमारास आलते बघा, दोघंजणं आलते. त्याच्यानंतर मग ते मुलाला त्यांनी विचारलं की तुझे वडील कुठे गेलेले? मुलगा म्हणला बोधेगावला गेलेले. तर मग त्यांनी शिवीगाळ केली त्याला आणि एक मुलाला म्हणले तुम्ही जर दहा तारखेपर्यंत जर तुमचा पसारा नाही भरला तर तुम्हाला बांधून डांबून नेऊ म्हणले इथून. मग त्याच्यानंतर मुलगा म्हणला, सर म्हणला, त्यांना सांगितलं मुकादमाला की तुम्ही दोन दिवसाचा टाईम द्या फक्त. तर ते तो म्हणला दोन दिवसाचा टाईम नाही, उठला तसं त्यांना एक त्याला एक चापट मारली आणि माझ्यासमोर मी मागं पळतोय गाडीच्या, त्यांनी मुलाला गाडीवर टाकलं आणि तसंच खळेगावकडे घेऊन गेले. त्या मुलाला त्यांनी ते त्याच्या वडिलाकडंसुद्धा घेऊन नाही गेले. ते ते त्याचे वडील तीन वाजता घरी आले, तोपर्यंत मुलगा आलेला नव्हता. मुलगा आला साडेचार वाजता. साडेचार वाजता आल्याच्यानंतर मग मी त्याला विचारलं की बुवा समजा तुला नेलं तर नेमकं काय म्हणले काय नाही. मग तो रडायला लागला माझ्यापाशी आणि मला म्हणला मला तिथं धमकवलं, मला लोटालोटी केली, आई माईवर शिव्या दिल्या आणि म्हणले तुम्ही तुला जे सांगितलं आहे ना ते तुझं जर लक्षात बसत नसेल तर मग पुढचं काय करायचं ते माझ्या मला माहिती आहे, तुम्ही काय एवढे भारी नाहीत आणि आम्हाला पुरू बी शकत नाही, असं बोलले. आणि ते मु मुलाने असं मला सांगितलं. त्याच्यानंतर मी त्याला म्हणलो अरे तुला काय करायचं ह्या व्यवहाराच्या विषयी मी बघतो काय आहे ते, भाऊन आम्ही बघतो, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही आम्ही आहेत ना. पण ते ते तसं बोलल्याच्या नंतर मग मागं ट्रॅक्टरवर जाऊन बसला. त्याच्यानंतर मग सात साडेसातच्या सुमारास त्या मुलाने औषध घेतलं. औषध घेतल्याच्या नंतर म्हणजे ते आम्हाला पण माहिती नव्हतं की समजा रोज सारखं बसलेलं आहे, ह्या हिशोबाने आम्ही त्याच्याकडे एवढं लक्ष नाही दिलं. त्याला मी एकदा सांगितलं होतं की काय टेन्शन घेऊ नको, पाहू आपण काय करायचं ते. तर मग साडेसातच्या सुमारास त्यांनी औषध घेतल्याच्या नंतर मग तो त्यांनी हाका मारली. तेवढ्यात आम्ही पळलो आणि एक ते दीड तासात त्याला तिथून पहिलं सुरुवातीला गेवराईच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथं त्याच्यावर प्रथम उपचार झाल्याच्यानंतर मग तिथून ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही बीडला सिव्हिलमध्ये न्यायचं होतं. पण मला अजून वाटलं की सिव्हिलमध्ये हे ह्याची व्य व्यवस्थित ट्रीटमेंट होणार नाही. मग त्याच्यामुळं मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. गीताई हॉस्पिटल म्हणून त्या हॉस्पिटलचं नाव आहे. तिथे गेल्याच्यानंतर मग ते त्याची हालत अजून खराब व्हायला लागली आणि एक दीडच्या सुमारास त्याचं म्हणजे त्याने जीव सोडला.
बरं, मग नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला समजायचं.
मी काल पोलीस स्टेशनला गेलो समजा, दिनांक चकलांबा पोलीस स्टेशन आहे.
कोणतं पोलीस स्टेशन आहे तुम्हाला? कोणतं पोलीस स्टेशन आहे?
चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर मी माझी तिथं तक्रार त्यांना सांगितली आणि ते म्हणले हो. आणि मग ते ती तक्रार घ्यायला सुरुवात झाल्याच्या नंतर मग मी जसं जसं बोललो तसं तसं त्यांनी एका कागदावर टाईप केल्याच्या नंतर मला ते वाचायला दिलं. वाचायला दिल्याच्या नंतर मग जे त्यांनी मॅटर टाईप केलं ते मी वाचलं, ते माझ्या मनासारखं होतं, मला जे पाहिजे होतं ते त्याच्यात होतं. पण त्यांनी ज्या टायमाला माझ्या सह्या घेतल्या त्याच्यावर ते मॅटर दुसरंच निघालं आणि मी ते वाचलं नाही. त्यांनी तात्काळ मला तिथं फसवलं. त्याच्यानंतर मी एक तासभर त्यांच्यापाशी तिथं बसून राहिलो. म्हणलं तुम्ही जर हे मॅटर बदललं नाही तर मी इथंच आत्महत्या करेन. मग त्याच्यानंतर तिथं ए पी I Patil साहेब होते. पाटील साहेब बाहेर गेलेले होते. ते आल्याच्यानंतर मग मी त्यांना भेटलो आणि ते म्हणले हो करू काहीतरी, टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. आणि मग त्याच्यानंतर एका अर्ध्या तासात कटके साहेब म्हणून डी वाय एस पी आहेत गेवराईचे, ते आल्याच्यानंतर मी त्यांना पण भेटलो आणि ते म्हणले आम्ही पूर्णतः तुला मदत करू, काही टेन्शन घेऊ नको. आणि मग हे बोलून मला त्यांनी एक कच्चं एक पुरवणी पत्र लिहून दिलं. माझा जॉब घेतला त्यांनी आणि त्याच्यावर साधा त्यांनी शिक्कासुद्धा दिला नाही. मग मी एक सही करून दिली आणि मला म्हणले तू घरी जा आता, उद्या आम्ही येतो. आणि आता एक वाजायचा टाईम झाला आहे, अजून ते आले नाही.
अं, मग आता तुमचं कोणा कसं कशा प्रकारे वातावरण आहे आणि कोणावर तुम्ही संशय घेतलेला आहे?
स संशय काय, तो माणूस आमच्या घरी आलेला होता, त्यांनी त्याला धमकावलं होतं आणि ते सर्व काही इथं काही आमच्या तांड्यातले काही लोकं पण होते इथं आणि त्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मुलाला एक चापट मारली, चापट मारल्याच्या नंतर मग त्याला धमकावलं, त्याला गाडीवर घेऊन गेले. मी मी म्हणजे माझे भाऊ आणि मी वायली राहतो. मी काय एवढं सुरुवातीला तर एवढं काय लक्ष नाही दिलं, म्हणलं कोणीतरी त्यांचं एखादा सावकार वगैरे काहीतरी असेल म्हणून मी माझ्या घरातच होतो. ज्या टायमाला त्यांनी मुलाला चापट मारली त्या टायमाला मग मी बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर मग मी त्यांना सांगितलं, अहो तुम्ही असं काय करायला लागले, ज्या ज्याचा तुमचा व्यवहार आहे त्याच्याशी बोला ना तुम्ही, ते आमच्या मुलाला कमून त्रास देता. मग त्याच्यानंतर ते मला म्हणले तुला काही मध्ये बोलायची गरज नाही, आमचं आम्ही पाहू काय करायचं ते, तुझा काही संबंध नाही बोलायचं. तरी मी त्यांच्याकडं पळवलो, त्यांना म्हणलो तुम्ही पोराला त्रास देऊ नका, ते त्याचे वडील आले का तुम्हाला काय मारायचं त्याला ते मारा, किंवा तुम्हाला घेऊन जायचं असेल तरी घेऊन जा.
बरं, आता पोस्टमॉर्टम झालं का त्यांचं?
हो, पोस्टमॉर्टम झालेला आहे.
मग त्याच्यामध्ये काय मारहाणीच्या काय खुणा वगैरे काय दिसल्यात का आपल्याला असं काही?
मारहाणीच्या खुणा वगैरे काही नाही, त्यांनी तशा प्रकारचं त्याला मारलंच नाही. त्याला म्हणजे एक चापट मारली होती माझ्यासमोर इथं इथं चापट मारल्याच्या नंतर मग त्याला म्हणजे लोटालोटी केली ग गावात नेल्याच्या नंतर असा मला मुलगा म्हणला आणि इथं इथं शिवीगाळ केली, त्याला धमकावलं होतं. हो.
हां, बरं, दवाखान्यात कोण होतं सोबत आणखीन?
सोबत मी होतो. त्याच्यानंतर माझा माझा मेवना एक होता कृष्णा राठोड म्हणून, आणि त्याच्यानंतर एक माझा चुलत भाऊ होता अजय पवार. आम्ही तिघांनी ॲम्ब्युलन्समध्ये त्या त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं. मग त्याच्यानंतर पहाटे पहाटे माझे सर्व नातेवाईक आले होते तिथं.
धन्यवाद. हां, तुम्ही बोला. हां, आपलं नाव सांगा अगोदर.
नाव साहेबराव भाऊ राठोड, राहणार भगवानगड तांडा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आता चिकणी तांडा नावाचा आहे इथं, या ठिकाणी सतरा वर्षात तरुणाने आत्महत्या केली. आपलं काय रिलेशन, नातं काय आहे त्यांच्यासोबत?
नातं म्हणजे आमचा नातू आहे तो, म्हणजे आमची मुलीचं मुलगा आहे.
बरं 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 आता काय सांगाल आत्महत्येविषयी आता?
आता आत्मा विषय आम्हाला तो काही माहिती झालेला नाही, पण काल मी इथं आलतो ज्यावेळेस इथं स्वतः मुकादम एक जोडीदार घेऊन इथं आलतो, त्याची माझी इथं चांगली बाचाबाची झाली या काय कारणामुळं. तो म्हणाल
म्हणजे घटना घडल्यानंतर मुकादम इथं आलता?
हां, काल आलता, काल आलता इथं.
बरं बरं बरं. हां,
कसं काय झालं काय नाही ते बघायला आलतं इथं ते. त्याच्यानंतर मग तो म्हणायला लागलं नाही मी त्याला अजिबात हात लावलेला नाही, अमकं केलं नाही, तमकं केलं नाही. मी तरी त्याला काल उलटं सुलटं बोललो चांगलं त्याला. त्यानंतर तो थोड्या टायमाने तो निघून गेला. त्याच्यानंतर आम्ही पोलीस चौकीला गेलो. पोलीस चौकीमध्ये लवकर तक्रार घेत नव्हती. एक इथलाच गावातला घाटगे एक म्हणून एक माणूस आला होता तिथं, त्यांचं त्यांचे काय तिथं म्हणजे काय बोलाचाल झाली ते आम्हाला माहीत झाले नाही. त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्यावर जरशी पोलीसवर ऑब्जेक्शन घेतलं, तुम्ही काहीतरी तक्रार उलटी सुलटी लिहू नका. त्याच्यानंतर मग त्यांनी आमची फक्त तात्पुरता समज काढली. आमचं ऑब्जेक्शन आहे मेन फक्त पोलीस स्टेशन चकलांबा, यांनी तात्पुरतं नाही तत्काळी घेतली तर आम्ही कुठंतरी उपशनाला बसणार. हा आमची हां
मग तुमचं पोलीस प्रश्नाला इशारा आहे समजा, जर त्याने तक्रार म्हणजे आरोपीला अटक नाही केलं तर.
हां नाही अटक केलं तर. हां.
तुमचं नाव सांगा अगोदर.
हौसाबाई.
राहणार इथल्याच?
हां.
बरं बरं बरं. तुम्ही त्यां तुमचं आणि त्यांचं काय नातं आहे समजायचं?
आजी आजी हां हां.
आजी. तुमच्या देखत घटना घडली ही, काय झालं होतं बरं प्रकरण?
ते मा दोन माणसं आलते इथं.
हां
हां, इथं दारापुढं बसले, त्याला खुर्ची दिली बसायला इथं बारा वाजता.
हां.
आले बसले इथं न पोराला म्हणतं तू बाप कुठे, वडील कुठे तुझा? तर ते गेलं म्हणला की बोधेगावला गेलाय. बोधेगावला गेलं की तर मग काय करायचं आता? पोरगं म्हणतं मला पैसे कमी पडलेत कोयत्या भरायला. ती म्हणतो दहा तारखेला कोयत्या भरा. ते म्हणतं पोराला मग असं म्हणल्यावर पोराला चापट हाणली एक आमच्या देखता.
बरं बरं.
मग आमच्या पोटात काहीतरी येतच ना. हां, मग त्याला म्हणलं की चल माझ्या गाडीवर, मला वाट रस्ता दाखव. रस्ता दाखवतो गाडीवर नेऊन आम्ही मागं मागं पळतो ते पुढं पुढं घेऊन.
किती लोक होते ते सोबत?
दोन.
दोघं जण मोटरसायकलवर घेऊन गेले पोराला.
हां हां हां.
बरं.
मग तिकडं त्याला धक्कामुक्की केलं, ते येऊन आम्हाला सांगितलं संध्याकाळी
किती वेळाने पोरगं आलं बरं परत?
साडेचार वाजता आलं.
म्हणजे बारा वाजता इथून जे गेले ते साडेचारला वापस आले.
हां.
बरं, मग काय म्हणलं ते पोरगं आल्यानंतर तुम्हाला?
पोरगं आल्यानंतर म्हणलं मला मुकादमाने धक्कामुक्की केली तिथं, शिवेगाळी केली आई माईवर.
हां.
असं म्हणलं आम्हाला येऊन.
मा- मारहाण झाली होती का? असं कुठं लागलं होतं का त्यांना?
नाही नाही, लागला बिगला लागायचं की मारलंच नाही त्याला.
बरं.
हां.
आणि मग औषध घेतलं?
हं, ते औषध कसं घेतलं ते औषधाचं माहीतच नाही ते आम्हाला, मागं कुठं घेतलं ते.
मग तुम्हाला कसं कळलं, कसं माहीत झालं तुम्हाला?
मग ते म्हणलं ना असं घरी आल्यावर म्हणलं ना औषध घेतलं म्हणून.
बरं बरं, स्वतः सांगितलं?
हां, स्वतः सांगितलं.
बरं.
हां.
मग कोण नेलं दवाखान्यात, कोण घेऊन गेलं सोबत?
चुलता.
बरं बरं.
चुलता नेला त्याला.
बरं. आणखीन काय बोललं पोरगं, काय बोलत होतं तुम्हाला औषध घेतल्यावर?
पोरगं दुसरं काय नाही बोलला मग. हं.
ठीक, ओके, धन्यवाद. फक्त मराठीत बोला म्हणून त्यांना.
मराठी बोल.
आपण या ठिकाणी पाहत आहोत प्रत्यक्षात ज्या सतरा वर्षाच्या मुलाने या ठिकाणी वीस प्रशासनाकडून आत्महत्या केली आहे ते त्यांच्या आई आहेत आणि आई प्रत्यक्षात या ठिकाणी होत्या. तुमच्या देखत घटना घडली का ही?
माझ्या देखत घडले.
बरं. अं, कोण आलं होतं घरी? मारहाण कोणी केली होती पोराला बरं?
मुकादमाने.
बरं.
मुकादमा संग एक माणूस होता, दोन जण होते ते.
हां.
इथं आले, बसले. पोराला म्हणलं पप्पा कुठे आहे? पोरगं म्हणलं पप्पा गेले बोधेगावला. चहा पाणी केलं त्यांना. पोरगं मला म्हणलं मम्मी त्यांना सांग ना तू. म्हणलं मी नाही सांगणार. मग पोरगं सांगितलं आम्हाला पैसे कमी पडले. ते म्हणले पैसे बिशे काही नाही, कोयते दहा तारखेला भरावं लागते. इथं एक चापट हाणली आणि नेलं गावात. तरी मी म्हणते त्यांच्या पप्पाला येऊ द्या, नंतर बघा तुम्ही. नेलं तर पोरगं परत आलंच नाही चार वाजता. परत आलं चार वाजता. तरी मी म्हणते बाळा जेव रे बेटा, नाही आताच नाही जेवायचं मला. सहा वाजता ट्रॅक्टरात बसलेला होता. नंतर ते औषध कवा घेतलेलं होतं आणि कवा खिशात आणलं आम्ही बघितलंच नाही.
तुम्हाला कसं माहीत झालं मग? कुणी सांगितलं तुम्हाला?
इथं फोन लावलं पोराला जोडीदाराला, मला वाचव रे आता मी मेलो. तेव्हा सांगितलं आम्हाला सरांनी, माहीतच नाही आम्हाला. कसं करायचं मग आता?
हां.
माझं मालक असं बसलेलं, त्याच्या जीवावर होतं सारा संसार माझं. कसं जगू मी? तीन पोरी आहेत, एक पोरगं. कसं जगायचं, कसं राहायचं? वावर नाही, शिवर नाही, काही. कसं राहायचं आता?
बरं.
एवढे एवढे लेकरं घेऊन ऊस तोडीला जात होती मी. मालकाला संग घेऊन मालकाला झाडाखाली बसायचे. एवढे एवढे लेकरं घेऊन तोडीत होते मी.
हातावरचं पोट होतं माझं.
किती वर्षापासून ऊस तोडतात बरं?
मी तेवढे तेवढे पोरं घेऊन चार वर्ष झाले ऊस तोडी तेच, कुणीचा कुणाचा आधार नव्हता मला.
आणि ह्यांना पॅरलेस किती वर्षापासून झालं?
त्यांना सात वर्ष झाले.
बरं. किती मुलं आहेत तुम्हाला? मुलं किती सगळे?
दोन मुलं, तीन मुली आहेत.
हां. हा मुलगाच करता होता घरामध्ये?
हां.
बरं. मुलीचे लग्न झालेत का?
एकीच झाले.
बरं. मुलगा सगळ्यात लहान आहे का?
हां सर.
अं, मुलगा कधी तुम्हाला सांगत होता का धमकी दिली, मारहाण केली म्हणून त्यांनी कधी?
परत येऊन सांगितलं ना, आधी नव्हतं सांगितलं काही.
हां.
आधी काहीच नव्हतं. आम्ही घरात त्याला कोणी शब्दच बोलत नव्हतं. त्याच्याच हातात होतं सारं, कोण बोलणार होतं त्याला.
ठीक, ओके, चल चल. हां, बरं, बोलतो. ज्या तरुणाने या ठिकाणी वीज प्रशासन करून आत्महत्या केली आहे, अत्यंत बिकट परिस्थिती आहे. घरातला करता आहे. सतरा वर्षाचं तरुण गेल्या चार पाच वर्षापासून उतरणीचं काम करत होता. वडिलाला सात वर्षापासून पॅरलेस आहे. घरातली मोठी जिम्मेदारी तो सांभाळीत होता आणि घरावर अत्यंत मोठं संकट या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मुकादमाच्या मारहाणीमुळं आणि मुकादमाच्या धमकीला तो घाबरून त्यांनी या ठिकाणी वीज प्रशासन केल्याचा असा आरोप या कुटुंबाने केलेला आहे. आणि आपण बघूयात, अं, काय सांगाल, आपल्या घरातील तरुण मुलाने आत्महत्या केल्याविषयी काय सांगणार आहात आपण?
काय
कोणी?
बोलायला जमत नाही, काय सांगावं आता. हं? एवढं कमीणारच करणाराच गेलाय. आमचा जगून फायदा काय? घराचा आधार गेलाय. आम्हाला न्याय पाहिजे बस, न्याय पाहिजे. काल पोलिसांनी बी बोलून चालून फसवलंय. आम्ही आज उद्या जर नाही अटक केलं, मी आत्महत्या करणार हो.
धन्यवाद. हा भैया, इकडे तो समोर ये. अं, तुझं काय नाव आहे?
सार्थक बाळू पवार.
अं, तू होतो इथं होता का घरी ज्या दिवशी तुझ्या भावाला मारहाण झाली? तू होता का घरी?
हो, होतं.
बरं. किती लोक आले होते बरं ते मारहाण करायला?
दोन.
बरं. अं, मारहाण केली की तुझ्यासमोर?
हो, एक चापट मारली.
बरं बरं बरं. आणि नंतर किती वेळानं तो तुझा भाऊ आला बरं घरी?
चारला.
काय बोलला तुला? काय बोलत होता?
ते बोलला की मारहाण केली.
बरं बरं. आणि नंतर मग त्यांनी विष घेतलं?
हो.
बरं बरं. तुला बोलला होता का तो विष घ्यायच्या अगोदर? आपण पाहत आहोत हा जो सतरा वर्षाचा तरुण आहे त्याचा हा लहान भाऊ आहे. घरामध्ये दोघं भाऊ आणि तीन बहिणी आहेत. एका बहिणीचे लग्न झाले, दोन बहिणी बिगर लग्नाच्या आहेत आणि हा छोटा आहे. कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी उपजीविकेचं साधन नाही, जमीन नाही आणि घरातला तरुण करता तरुण या ठिकाणी गेलेला आहे आणि खूप मोठं असं संकट या ठिकाणी या कुटुंबावर आलेलं आहे. आणि वडिलांची प्रतिक्रिया अशी आहे, वडिलांना सात वर्षापासून पॅरले झालेला आहे. आई आणि मुलगा या ठिकाणी सात वर्षापासून ऊसतोडणीचं काम करीत आहेत. घरातला तरुण मुलगा या ठिकाणी वीस प्रशासन घेऊन गेलेला आहे आणि वडिलांनी सांगितले जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्यांना आरोपी पोलीस पकडत नाहीत, जर त्यांनी या दोन दिवसामध्ये आरोपी पकडले तर ठीक आहे, आम्हाला न्याय मिळवून दिला तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, असा पोलीस प्रशासनाला देखील त्यांनी आता इशारा दिलेला आहे. आपण या ठिकाणी जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना देखील या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. आपण सविस्तरपणे आणखीन माहिती जाणून घेऊयात. या पुढे. बरं, आपलं नाव सांगा अगोदर.
कृष्णा राठोड, रासपिंपरी.
राहणार कुठाले तुम्ही? बरं बरं. काय आपलं नातं काय आता ह्या पोरासोबत आपलं?
आपलं मामाचंच पोरगं ते, म हा सक्का चुलत मामाचंच.
सख्या मामाचा मुलगा आहे. बरं बरं. कशी घटना घडली, का घटना घडली बरं ही?
आता घटना ज्याचे जे जे समजा तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, आता बरेच नातेवाईकांबरोबर बोललेले आहेत, पण ही जी घटना घडलेली आहे ही अशी दुःखदायक व शून्य करणारी घटना आहे. आता ज्यांच्या जीवावर समजा अख्खं कुटुंबाचं जे उदरनिर्वाह होतं आज तेच त्याचंच आयुष्य या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि ह्याच ह्या घटनेच्या माध्यमातून मी एवढे सांगू इच्छितो की प्रशासनाने त्यांना तात्काळ मदत करावी आणि जे काही समजा प्रशासन चकलांबा चकलांबा पोलीस स्टेशन आहे तिथले पण काही कर्मचाऱ्यांनी काल त्यांचे थोडेसे एन सी आरमध्ये काहीतरी चुकीची त्यांच्याकडून नोंद घेण्यात आलेली आहे. आणि एवढे काही सर्वसामान्य लोक आहेत, जास्त काही शिक्षणाअभावी वंचित राहिलेले लोक आहेत ते, त्यांना काही पूर्णपणे ते काय केलं आहे त्या मॅटरमध्ये त्यांचं त्यांना काही तेवढं जास्त करून समजलं नाही. तरी समजा प्रशासनाने त्यांनी ह्यांच्या जर ह्यांनी विश्वास ठेवून जर त्यांनी जर काही चुकीचं केलं असेल तर प्रशासनाने तात्काळ ते दुरुस्त करावं आणि त्यांना न्याय देण्याचं पूर्णपणे मदत करावी, एवढं मी प्रशासनाला ह्या घटनेच्या माध्यमातून सांगतो.
आता पुढचा इशारा काय असेल आपला आता प्रशासनाला?
आता पुढील जो इशारा आहे, प्रशासनाने जर तात्काळ जर ह्या ह्या घटनेला जर गती जर नाही दिली किंवा ह्याच्यातून काही जर समजा त्यांना सपोर्ट जर किंवा मदत जर नाही केली तर कोणीतरी अजून परत एक जाणे जर ते प्रशासन वाट बघत असेल तर ते निश्चित घडणारच आहे.
बरं, घटना घडल्यानंतर पण दुसऱ्या दिवशी मुकादम आणि त्याचे सहकारी या तांड्यावर आले होते. त्यांनी त्या घरच्या लोकांची सुद्धा भेट घेतली, जी चर्चा असं ऐकायला भेटते, याविषयी काय सांगाल?
हो. नाही तर ते प- जे मुकादम लोक आले तिथं चर्चा समजा आपण नव्हतो जिथं, त्याच्यामुळं ते चर्चेबद्दल मला जास्त माहीत नसल्यामुळं मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही. पण जे त्यांच्यावर ज्यांच्यावर जो संशय आहे त्यांचं किंवा जी घटना कोणामुळे घडली असेल तर त्यासुद्धा प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करून त्यांची पण चौकशी केली पाहिजे आणि ह्यांना मदत कशी भेटेल हे प्रशासनानं थोडंसं जास्त लक्ष दिलं पाहिजे.